जर आपण प्लेन एरियाचा जर विचार कराल तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये 4 ते 5 तारखेपासून हलक्या ते 4 ते 5 तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जूनचा जर विचार कराल तर पूर्ण भारतामध्ये 109% सरासरीचे 109% इतका पाऊस झालेला दिसून आला आहे. आणि महाराष्ट्राचा जर विचार कराल तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त झालेला आहे, परंतु मराठवाडा आणि विदर्भामध्ये तो सरासरीपेक्षा कमी होता. पण मागच्या एका आठवड्यामधून पासून आपण बघतोय की महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी म्हणजे चांगल्या प्रकारे पाऊस होताना दिसतोय. त्याची ऑफकोर्स त्याची तीव्रता जी आहे ती कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर जास्त असते आणि त्यानंतर जो प्लेन एरिया आहे मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाडाचा तिकडे पाऊस कमी असतो, कारण तो एरिया हा पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोडतो. पुणे जिल्ह्यासाठी प्लेन एरियात जर विचार केला तर तिकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस येणारे 5 ते 7 दिवस पडण्याची शक्यता आहे आणि येणारे 4 ते 5 दिवस पुणे जिल्ह्याचे जे घाटमाथे आहेत तिकडे मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येते.